व सर्व लातूरकरांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांच्या मार्गदर्शनाखाली आठवी अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद महाविहार धम्म संस्कार केंद्र, सातकर्णी नगर, बार्शी रोड, रामेगाव या ठिकाणी आयोजित केलेली आहे. एकूणच परिषदेचा कार्यक्रम ही दोन सत्रामध्ये आहे. सकाळच्या सत्रामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक इथून पंचरंगी धम्मध्वजाचं ध्वजारोहण करून पूज्य भिक्खू संघ आणि उपासक उपासिकांची नेहमीप्रमाणे रॅली असणार आहे. त्यानंतर आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी पंचरंगी धम्मध्वजाचं ध्वजारोहण होणार आहे. दुसऱ्या सत्रामध्ये दुपारी महाविहार सातकर्णी नगर येथे उद्घाटन धम्म परिषदेचं अखिल भारतीय भिक्खू संघाचे अध्यक्ष, जे की दिल्लीवरून उपस्थित राहणार आहेत, पूज्य भदंत करुणानंद महाथेरो, दिल्ली यांच्या हस्ते या परिषदेचं उद्घाटन होणार आहे आणि वेगवेगळे भिक्खू संघ या ठिकाणी उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. तेव्हा नेहमीप्रमाणे हा कार्यक्रम लातूर जिल्ह्यामध्ये बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी आणि समाजामध्ये शील सदाचार रुजवण्यासाठी ही धम्म परिषद आयोजित केली जाते. आणि म्हणून आपण सर्वांनी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या धम्म परिषदेला उपस्थित राहून धम्मदेशनेचा लाभ घ्यावा, बौद्ध धम्माचं ज्ञान, बौद्ध धम्माचं चिंतन करावं, अशी या माध्यमातून आपल्या सर्वांना विनंती करतो. लातूर जिल्ह्यातील तमाम बौद्ध उपासक उपासिका, बुद्धावर ज्यांचं प्रेम आहे, अशा सर्व मंडळीने या परिषदेला उपस्थित राहावं, तन मन धनानं सहकार्य करावं, अशी विनंती.
सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम. आज लातूर शहरामध्ये आठवी अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद आयोजित केलेली आहे. हे आयोजन करण्यामागचा उद्देश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारत बौद्धमय करायचं ठरवलेलं असता त्यांनी भारत बौद्धमय करताना आपण 1956ला भारत बौद्धमय करण्याचा त्यांनी मानस घेतला आणि धम्मदीक्षा दिली. त्याचबरोबर आपण सगळ्यांनी सुद्धा भारत बौद्धमय होण्यासाठी समाजामध्ये एक प्रतिष्ठित जर बघितलं आपण तर बौद्ध धम्म हा खूप माणुसकीचा धम्म आहे असे सांगणारे आपले भिक्खू प्रयानंद यांनी हे आयोजन केलेलं आहे. तरी या आयोजनामध्ये सर्व लातूरकरांनी सहभागी व्हावं आणि ही धम्म परिषद खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपण बौद्ध धर्माचं आचरण करण्यासाठी सगळ्यांनी परिपक्व होण्यासाठी यावं एवढीच विनंती.
सातकर्णी बार्शी रोड रामेगाव येथे या ठिकाणी होत आहे. या परिषदेला बाहेरच्या देशातील आणि या ठिकाणचे देखील भिक्खू या ठिकाणी धम्मदेशना देणार आहेत, मार्गदर्शन करणार आहेत. या परिषदेचं वैशिष्ट्य आपल्याला सांगता येऊ शकेल की या ठिकाणी अतिशय चांगले विषय या धम्मदेशनेच्या अनुषंगाने मांडले जाणार आहेत. दुसरी गोष्ट अशी की ही धम्म परिषद जी आहे ती सातत्याने या ठिकाणी होत आहे आणि सातत्याने धम्माचं कार्य या ठिकाणी होत आहे. तेव्हा अशा या धम्म परिषदेला या ठिकाणी आदरणीय भंते दयानंदजी यांनी आवाहन केल्याप्रमाणे बौद्ध धर्मावर, बौद्ध विचारावर श्रद्धा असणाऱ्या लोकांनी मोठ्या संख्येने या धम्म परिषदेला उपस्थित राहावं असं मी देखील या ठिकाणी या परिषदेच्या अनुषंगाने आवाहन करतो.